HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
झोडगेचा इतिहास जर पाहिला, पंच्याहत्तर वर्षापासून वीस वर्ष यांच्याजवळ होते, आजही पाण्याचा प्रश्न सुटला नाही काका. अरे शेतीला देऊ नको बाबा, पण माणसं वाचवायला तरी दे. नाही, ध्यानात नाही, कोणाला चुकणार नाही. ज्याने जसा पैसा कमवलेला असेल आणि तिचा त्याला एक दिवस राम द्यावा लागेल. लोक वर्गणी वर्गणी करून आपण मंत्री केला, आता लोक वर्गणी करण्याची गरज नाही आपल्याला. आपल्या जवळ जो अधिकार आहे तो फक्त द्यायचा आहे आणि तो योग्य माणसाला द्यायचा आहे.
आमच्यासारख्या भामट्या पुढाऱ्यांच्या आश्वासनांच्या आणि याच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही आपण सगळेजण जागृत राहा, जनता म्हणून काम करा. जर एकदा तुम्ही आम्ही एकत्र आलो तर दिदींनी सांगितल्याप्रमाणे या भागाचा कायमचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि वेळ आणि काळ ही त्याच्यावर विलाज असते.
पाणी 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 पाणी.
संपूर्ण विश्वामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहाने, मोठ्या दिमाखात आणि मोठ्या थाटामाटात साजरी होत असते. मात्र झोडगे गावामध्ये ही जी जयंती आज साजरी होत आहे ती आगळी वेगळी आहे. त्याचं कारणही तसंच आहे. गेल्या अनेक दिवसापासनं आणि अनेक वर्षापासून आपण जर बघत असलो जर बघितलं तर दुष्काळाच्या छावणीमध्ये आपला महाराष्ट्र होरपळून निघत आहे आणि त्याला आपला मालेगावात देखील अपवाद नाही. त्याच पद्धतीने माळमाथा असेल, काटवण असेल, हा परिसर देखील अपवाद राहिलेला नाहीये. काही दिवसांपूर्वी एक दुःखद घटना आपल्या झोडगे गावाच्या परिसरात घडली आणि त्या दुःखद घटनेचं पडसाद संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले आणि त्या संदर्भात काहीतरी दखल घेतली जायला पाहिजे. दुसऱ्यांसाठी रडू येणं यासाठी अंतःकरण प्रेमळ असावं लागतं आणि ते प्रेमळ अंतःकरण ज्या व्यक्तींच्या मनामध्ये असतं तेच अंतःकरण लोकांच्यासाठी आपण वापरलं पाहिजे. यासाठी कैलासवासी नीताताई जाधव असतील किंवा ताई जाधव असेल, या दोघेही मायलेकींचा दुर्दैवाने पाण्यासाठी विहिरीत पाय घसरून त्यांचा जीव गेला. पुन्हा कुण्या मायलेकींचा जीव जाऊ नये, पुन्हा कुण्या मायलेकींची फरफट होऊ नये यासाठी एक सामाजिक संवेदना म्हणून इथं मोफत जलसेवा टँकरचं लोकार्पण बाला बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून, श्री बंडू काका बच्छाव यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज होणार आहे.
पाणी पाणी.
त्योहार हो या शादी का सीजन, इंडियन एनेक्स में है wedding collection. Indian Annex, Satana road, Mosam Pool, Malegaon.
बोला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाणी पाणी.
काकांचे आणि माझे संबंध जर पाहिले ते वीस एकवीस वर्ष आम्ही बरोबर होतो. ज्यावेळेस ज्याला काही कळत नव्हतं, दोन शब्द बोलता येत नव्हते, त्यांना मी खांद्यावर घेतलं, कड्यावर घेतलं, डोक्यावर घेतलं. त्यांना शिकवलंच नाही तर त्यांना आर्थिक मदत देऊन वर्गणी जमा करून मोठं बनवलं, मोठंच नाही बनवलं, बॉम्बेला भिडवलं, मंत्रीपद मिळालं. नाव नाही घेत मी, कारण की माझं सत्तर वर्ष वय चालू आहे. शेहेचाळीस वर्ष शिवसेनेचं काम केलंय, बोट धरून आणलंय, ते काही मोठं नाही. आणि हे काकांनी केलं. मी काकांना सांगतो, आम्ही ज्यावेळेस एकत्र बसलो मालेगावला त्यावेळेची कहाणी सांगतो की सर्वात तरुण वर्ग आमच्या बरोबर होता. भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये पहिली मीटिंग झाली वीस वर्षापूर्वी अपक्ष म्हणून. अक्षरशः बंडू काकांनी सर्व तरुणांना रडवलं. दोन शक्ती होत्या, दोन शक्ती, बलाढ्य शक्ती. एवढं सोपं नाही. पन्नास पन्नास वर्षाचा इतिहास बदलवणं एवढं सोपं नाही. परंतु ज्यावेळेस माणूस उच्च पदावर जातो त्यावेळेस तो सर्वसामान्य माणसांना विसरून जातो. हा निसर्ग नियम आहे. शंभर मध्ये दोन चार लोक असं असतात की ते उपकार जाणतात, कृतज्ञता जाणतात आणि समाजाचं देणे म्हणून ते फेडतात. झोडगेचा इतिहास जर पाहिला, पंच्याहत्तर वर्षापासून वीस वर्ष यांच्याजवळ होते, आजही पाण्याचा प्रश्न सुटला नाही काका. अरे शेतीला देऊ नको बाबा, पण माणसं वाचवायला तरी दे. नाही, ध्यानात नाही. पण भगवंत त्याच्याजवळ सर्व लेखे बंडू काका, कोणाला चुकणार नाही. ज्याने जसा पैसा कमवलेला असेल आणि तिचा त्याला एक दिवस राम द्यावा लागेल.
पाणी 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 पाणी.
ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेस एक महापुरुष तयार होतो, असा नियम आहे. तसं माळमाथ्यामध्ये मालेगाव तालुक्यामध्ये मी जाहीर सांगतो, मी जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा उपतालुका प्रमुख असेल तरी सुद्धा सांगतो की जो शेवट म्हणजे ज्याला शेवटची वेळ म्हणतात, पाणी म्हणजे जीवन आहे. एका पाण्यामध्ये मनुष्य वाचू शकतो. पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅम पाण्यामध्ये मनुष्य वाचू शकतो. बंडू काका आता एका चार पाच टँकर दिलेले, एक दोन तीन चार, नुसतं खोटं नाही. टँकर तीन दिली, त्याला ते ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर राहिले, ड्रायव्हर नाही, पाणी कुठून भरून आणणार? अशा पद्धतीच्या लोकांची जे समस्या आहे केलंय. बंडू काकाने जे काम करायचं ठरवलं ते मनापासून करायचं, नाही ते सोडून द्यायचं. बोलणारा निर्भीड माणूस आहे, मोकळा बोलतो, तोंडावर बोलतो, कोणाचं गालात गालात असेल, गद्दार माणसं नको या माळमाथ्याला. खूप झाली, वीस वर्ष गेले, चाळीस वर्ष माळमाथा मागे लोटला गेला, सोपं दुप्पट माळमाथा मागे लोटला गेला. लोक वर्गणी वर्गणी करून आपण मंत्री केला. आता लोकवर्गणी करण्याची गरज नाही आपल्याला. आपल्या जवळ जो अधिकार आहे तो फक्त द्यायचा आहे आणि तो योग्य माणसाला द्यायचा आहे. देणारा हा दाता पाहिजे. दाता राहिला तरच प्रगती होते, तरच जनता सुखी होते, जनतेचे प्रश्न मिटतात. घर भरणारा दाता नको, स्वतःच भांडवल. काय गोष्टी करतो मी ते स्वाभिमानाने सांगेल, मी तर पक्षाचा बांधील माणूस आहे काका. ज्या दिवस वेळ येईल त्या दिवशी तुम्हाला शंभर टक्के मदत केल्याशिवाय राहणार नाही. पक्षाला सांगेल मी की माणूस लायक आहे, पक्ष सोडणार नाही, पण माणूस लायक आहे, त्याच्याबरोबर मला राहावं लागेल. पुढचं भविष्य आहे, आमचं जीवन गेलं, सत्तर वर्ष झालं, काय राहिलं आता? पण येणारी पिढी माफ करणार नाही, येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला मार्ग बदलावा लागेल, योग्य माणसाबरोबर राहावं लागेल. मी जास्त वेळ काही घेत नाही. माझ्या जर स्वरूप भांडुळे यांची, कारण की मी यांना बोट धरून आणलंय, मला नाही शिकवायचे यांनी काही निष्ठा फाष्टा काय आहे ते. अरे गद्दार तो गद्दारी आहे बाई. अरे तुमचे तीन पिढ्या गेल्या तरी गद्दारीचे शिकव्या मिटणार नाही भाऊ. तू काही बी कर, बायको सुद्धा रात्री झोपेमध्ये म्हणते चल गद्दार आहे रे. अशी अवस्था आहे. जास्त बोलत नाही, एकच करतो, शेवटी शेवटी विनंती करतो की आपण चांगल्या माणसामागे बरोबर राहा.
पाणी पाणी.
तर काकांना बघून, काकांच्या संपर्कात आल्यावर मला नेहमी हे फिलिंग, हे व्हायब्रेशन जाणवतं की ही एक अद्भुत सोल असेल. कारण दुसऱ्याचं दुःख बघून ज्याच्या डोळ्यात पाणी येतं, आणि आज आपले बांधव पण असतील बौद्ध धर्माचे, गौतम बुद्धाने ही शिकवण दिली, दया ही धर्म है, दया धर्म है, प्राणी मात्र पे दया करना ही धर्म है. काका गावात आले, ही घटना पाहिली आणि त्यांच्या मनात दया आली. तुम्ही काकांना काल फोनवर बोलताना म्हणले की काका तुम्ही असंच कार्य करत करत पाठीमागच्या जन्मात गेले असाल, म्हणून तुम्हाला पटकन दुसऱ्याचं दुःख समजून येतं, दया येते आणि तुम्ही धावत येतात कुठलाही स्वार्थ न साधता.
पाणी पाणी.
दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव हीच खरी दोन हृदय जोडणारी आणि हजारो हृदय जोडणारी माणुसकीची सर्वश्रेष्ठ वाट आहे. त्या वाटेवरचा जो प्रवासी होतो तो खरा सन्मानाचा धनी होतो. आणि नथू बाबा, तुमच्या सगळ्या माय बापांच्या आशीर्वादाने त्या माणुसकीच्या वाटेवरचे सेवाभावी उपक्रम करत त्या माणुसकीच्याच वाटेवरचा प्रवासी झालेले, म्हणून कदाचित काही तुमच्यासारख्यांचे हे वरिष्ठ मायमाऊलींचे सगळ्यांचे आशीर्वादाचे दोन सुमन पडतात, तर ती त्याचीच पुण्य आहे. आजचा ह्या लोक अर्पण पाण्याच्या टँकरचा लोक अर्पण सोहळ्याच्या मागची भूमिका, जेव्हा ह्या मायलेकींची घटना घडली आणि माझ्या कानावर विषय आला, मी त्या दिवशी बाहेर होतो. समाधाननीच फोन केला होता आपल्या अण्णाभाऊ साठे समितीचे अध्यक्ष समाधान दादाने, आणि समाधाननी फोन केल्यानंतर मी येतो म्हटलं दुसऱ्या दिवशी. तर यायला दोन दिवस गेले, तर मी एक दिवशी दारावर आलो. दारावर आल्यानंतर तिथली परिस्थिती बघितली तर अतिशय भयावह परिस्थिती, अतिशय केविलवाणी परिस्थिती. आणि जेव्हा तिथल्या मायमाऊलींनी आणि बाकीच्यांनी सांगितलं की काका आमच्या गावामध्ये दोनशे लिटर पाणी हे ऐंशी रुपयाला ड्रम भरला जातो आणि वीस रुपयाला पन वीस लिटरचा ड्रम किंवा दहा पंधरा रुपयाला वीस लिटरचा ड्रम भरला जातो, म्हणजे पाण्यासाठी युद्ध होतील. तुम्ही जर नीट वापरलं नाही आणि तुम्ही जर वेळेवर जागृत झाला नाही तर हे पुरा पूर्वीच्या लोकांनी सांगितलं ना, आज पाण्यासाठी जीव जायला लागलेत आणि भांडणं व्हायला लागलेत आणि गोळीबार सुद्धा होतात, हे सुद्धा आपण पाहिलं. आणि ती परिस्थिती आलेली. दीदींनी या ठिकाणी विषय ठेवला की टेम्पररी विलाज करून चालणार नाही, परमनंट विलाज केला पाहिजे. परमनंट विलाज हा कोणता एकटा राव करणार नाही, जनता हीच घरी जनार्दन असते. जनतेने जर मिळवून केला तर निश्चितपणाने त्याच्यावर पाणी अडवा आणि पाणी जिरवा हा उपक्रम करून गावोगावचं पाणी जर अडवलं तर तो प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाही. कर्नाटकमध्ये अनेक ठिकाणी त्या गावाचं पाणी, धब्यांचं पाणी सुद्धा त्याच गावांमध्ये अडवलं, शोषखड्डे केले, तर ते गाव सुजलाम सुफलाम झाले. आमच्यासारख्या भामट्या पुढाऱ्यांच्या आश्वासनांच्या आणि याच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही आपण सगळेजण जागृत राहा, जनता म्हणून काम करा. जर एकदा तुम्ही आम्ही एकत्र आलो तर दीदींनी सांगितल्याप्रमाणे या भागाचा कायमचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही.
आणि वेळ आणि काळ ही त्याच्यावर विलाज असते. आज या दोन माय लेकींचा जीव गेलेला आहे दीदी, दोन हंड्यांसाठी. हे इतकं मोठं अंजन भरून गेलेलं आहे तुम्हा आम्हा इथे बसलेल्यांच्या सगळ्या पुढाऱ्यांच्या, नुसत्या एकट्याच्या नाही, असतील नसतील त्यांच्याही नाही, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अंजन भरून गेलेलं आहे की आता तरी सुधरा आणि हे करा. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये बोरी आंबेदरीचा विषय ठेवला, लुल्ले डॅमचा विषय ठेवला. नाना मी विषय, तुम्ही सगळे मायबाप जागृत आहात, हुशार आहात, तुम्हालाही कळतं. मला राजकारण करायचं नाही, हा राजकीय कार्यक्रम नाही. जे काम तुम्ही आत्म्यातनं करतात ना तेच काम परमात्म्याच्या पायावर फुल म्हणून जात असतं. जेव्हा तुम्ही हेतू ठेवून कराल तर ते काम स्वार्थी असतं, ते परमात्म्याच्या पायावर जात नसतं, ते डबलनेस चुकीच्या पद्धतीने आपल्यावर इफेक्ट करत असतं. मला वाटतं मी काही आज हे टँकर दिले नाही दीदी दोन हजार अठरा मध्ये, आणि देणारा मी नाही, करून घेणारा परमात्मा आहे. चांगलं कर्म, पैसे कमवण्याच्या संध्या अनेक येतात, पैसे कमवण्याच्या संध्या अनेक येतात, पुण्य कमवण्याच्या संध्या फार थोड्या असतात. आणि ती संधी जी असते ती वरमाई सारखी असते, तिला दोन पावलं पुढे जाऊन पायघड्या टाकून आपल्या घरात आणायचं असतं. मी फक्त हे संधी रूपी पुण्य कर्म कर्म करण्याची संधी होती, त्या संधीचं दोन पाऊल पुढे आलो आणि पुण्य कर्म जे म्हटले ना की दोन पिढींना कामात येईल हे करा. ते म्हणतात ना की तुम्ही किती पैसे कमवले तरी ते शून्य आहे, संकटाच्या वेळी शून्य आहे. तुम्ही जे काही कमवलेलं पुण्य असतं तेच तुमच्या कामी कामी येत असतं. हे पुण्य कमवण्याचं काम आहे, हे राजकारण नाही, काहीच नाही. आदरणीय नथुबाबा पक्ष ज्याचे त्याचे वेगळे असतात, पण चांगल्या विचाराच्या पाठीशी तुम्ही सुद्धा मायबाप बारा बलुतीदारचे जे आहेत, माझी दीदी सुद्धा बारा बलुतीदार. बारा बलुतीदार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीपाती मानल्या नाहीत. जातीपातीच्या पलीकडे जाऊन जे सगळे जाती धर्माचे आहेत ते सगळे एकत्र येऊन जे काम उभं केलं त्याला बारा बलुतीदारांचं शासन आणि राज्य म्हणतात. तेच काम आपलं चाललेलं आहे.
व्हत नव्हत गेलं दैव फिरलं, व्हत नव्हत गेलं दैव फिरलं, पाकाळीज झालं.
बोला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाणी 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 पाणी.
हे टँकर निमशेवडीला, हे लुल्ले गावाला दिली. लुल्ल्याचे नंदू चव्हाण, नंदू ठाकरेंच्या शुभ हस्ते, शेख साहेबांच्या शुभ हस्ते. दिलीप दिलीप अशोक जाधव यांनाही भरत जगतापांच्या दिलीप आयरे तालुका अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते जळकू गावाला टँकर देणे. शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
छत्रपती शाहू महाराज की.
पाणी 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 पाणी.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.